नमस्कार मित्रांनो, दिवसेंदिवस सिनेसृष्टी खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. साऊथ इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध मल्याळम अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. अभिनेते विष्णू प्रसाद यांनी वयाच्या 49व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. टीव्ही आणि चित्रपटाच्या जगात नाव कमावले आहे. अभिनेते विष्णू प्रसाद यांच्या निधनाची पुष्टी झाली आहे. गुरुवारी रात्री विष्णू प्रसाद यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता विष्णू प्रसाद यांचे यकृताच्या आजारादरम्यान झालेल्या गुंतागुंतीमुळे निधन झाले आहे. या अभिनेत्यावर बराच काळ वैद्यकीय उपचार सुरू होते. एवढेच नाही तर असेही म्हटले जाते की अभिनेता विष्णू प्रसाद यांच्या शेवटच्या काळात ते शुद्धीवर नव्हते. तर मित्रांनो, अशा या दिग्गज कलाकाराचे दुर्दैवी निधन झाले आहे. आपल्या चॅनलकडून विष्णू प्रसाद या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.